नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 26 मार्च 2025 रोजी म्हणजेच बुधवारी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल तुम्हाला 70 काठेवाडी शेळींचं माप बघायला भेटणार आहे आणि 70पैकी 50 शेळी तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो 3 महिन्याची, 4 महिन्याची, 5 महिन्याची म्हणजे तोलावरची तुम्हाला शेळी टोटल सगळ्या घ्यायला भेटेल मित्रांनो. काही 15 <coughs> दिवसाच्या आत जणतील, काही बघा अशा तोलावरच्या बघून घ्या. म्हणजे टोटल 50 आहेत. 50पैकी नाही काही मित्रांनो तुम्हाला 30 तरी शेळ्या डायरेक्ट तुम्हाला पक्क्या महिन्याच्या आत जाणाऱ्या म्हणजे 15 दिवसाच्या आत जाणाऱ्या तुम्हाला मित्रांनो घ्यायला भेटणार आहेत. बाकी मग असतील थोड्या प्रकारच्या वगैरे पक्क्या गाभणी, पण शेळींची क्वालिटी वगैरे बघू आपण कसं काय क्वालिटी वगैरे तुम्हाला संपूर्ण बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात शेळ्या या मेंढ्या, शेळ्या, गाई, म्हशी सगळ्या एक सोबत चरत आहेत. तुम्ही बघू शकतात. तिकडे ती गिर गाय बघा कशी क्वालिटी दाखवते तिकडे ती पण. हे बघा शेळ्या, शेळींच्या अंगावरचे केस काढलेले दिसतात बऱ्यापैकी. अरे बाबरीचा कलर बघा काय एक नंबर कलर आहे, एकदम वेगळा कलर बघा त्या शेळीचा. हे बघा, हे बघा माप बघा, चला फक्त क्वालिटी बघा. हे पण बघा एकदम पहिल्या वेताची बघा ती पाठ, पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला पाठी बघायला भेटतील, क्वालिटीच्या पाठी. हे बघा, तर ज्या 50 शेळ्या गाभण्या आहेत त्याच्यानंतर 20 शेळ्या अशा आहेत, त्याच्यामध्ये 15 दुधाच्या जनलेल्या आणि 5 लागवडीसाठी तुम्हाला बघायला भेटतील. या बघा तोलाच्या शेळ्या बघा, काशी बघा एक नंबर क्वालिटीच्या, अंगावरचे केस कातरले गेलेले आहेत. आता इथून पुढे या शेळ्या एक नंबर चमक करतील अजून आणि अंग पण चांगला धरतील. केस कातरल्यानंतर शेळीच्या अंगावरती ब्लड वाढतं, शेळी तयारी धरते. बघा या शेळ्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. या बघा कशा काशी लागला एकदम मोटरीच्या मोटरी गाभणी शेळ्यांच्या काशी बघू शकता तुम्ही, तोलावरच्या शेळ्या आहेत. हे बघा शिंगडे वगैरे एकदम मस्त बघा. या आपण बघा तुम्ही बघू शकता बघा या शेळ्या मित्रांनो, क्वालिटी 1 शेळ्या येत आहे. या बघा सगळ्या टोटल 50 गाभणी शेळ्या आहेत. 50 मधून तुम्हाला ज्या घ्यायच्या असतील त्या तुम्ही बिनधास्त घेऊ शकतात. या बघा, बघा शेळींची क्वालिटी बघा, लाल शेळी बघा एक नंबर, फक्त दुसऱ्या वेताची. ती मागं बघा, ती पण दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. बघा कशी तोलावरती.
बघा या संपूर्ण शेळ्या इथं मित्रांनो अशा खांडामधून शेळ्या घेतलेल्या असतात. बघा या शेळीची चाल, उंचपणा, लांबापणा केवढा शेळीमध्ये, हे पण बघा. एक नंबर क्वालिटी शेळ्या घेतलेल्या आहेत विजूभाऊ वेळे यांनी. टोटल 8.5 मिनटं आणि 20-21 सेकंदाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतोय. संपूर्ण क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, गाडीमध्ये कशी क्वालिटी तुम्हाला शेवटपर्यंत बघायला भेटणार आहे. हे बघा, बघा शेळ्या बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या, क्या बात आहे मित्रांनो. एकदम जवानीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील, वयस्कर शेळ्या नाही आहेत, कारण की घेतानाच पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या घेत असतात. आता बघा ही गाडी आहे पिकअप, हिच्यामध्ये लोकल केली जाते, म्हणजे जिथून जिथून शेळ्या घेतलेल्या आहेत त्या शेळ्या सगळ्या एका जागेवर जमवल्या जातात. हे बघा, हे बघा, ती कलरवाली शेळी आपण तिथे पाहिली का, आता ही पिकअपमधून उतरते. म्हणजे बघा जवळपास मित्रांनो 100-200 किलोमीटर अंतरावरनं शेळ्या जमा करून, खरेदी करून जमा करून एका जागेवरती आणत असतात. बघा तुम्ही तिकडे पण काहीतरी गहू काढण्यात आलेला वाटतं, गहूच शेत दिसतं इकडचं वाटतं, गहू काढण्यात आलेला आहे. बघा शेळ्या, या शेळ्या आपण पहिले अगोदर पाहिल्या ना, आता बघा तुम्हाला लोकलमध्ये पाहायला भेटत आहे, लोकल केलेली आहे बघा, एकदम तोलावरती शेळी ही. बघा क्वालिटी, अंगावरचे केस काढले तरी पण बघा क्वालिटी एक नंबर दिसते. बघा चालता येत नाही शेळींना, बघा कशा मोटरी लागलेल्या आहेत, क्वालिटीच्या शेळ्या बघायला भेटतील. इथं पण बघा गायींमध्ये शेळ्या आहेत. मित्रांनो म्हटलं जातं गुजरातला वरदान आहे म्हणे दुधाचं, कारण की सगळेही जे जनावर गुजरात धरतीला लागलंय, मेंढी, शेळी, म्हैस, गाय, टोटल मित्रांनो दुधासाठी प्रसिद्ध आहे. हे बघा मेंढ्या, या मेंढींना पण आपल्या नॉर्मल मेंढींपेक्षा, गावरानी मेंढींपेक्षा दूध जास्त असतं. आता बघा तिथं वाडा एका जणांचा वाटतं, तिथं असतं पूर्ण मेंढ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. बघा या शेळ्या, क्या बात आहे. बघा शेळींची चमक, केस कातरलेले मित्रांनो. अजून या शेळ्या फक्त ना 15-20 दिवसात बघायच्या कशा शेळ्या रंग करतील एकदम बरं. या पण बघा या घेतलेल्या, ज्या पण शेळ्या तुम्हाला दाखवल्या जातात त्या संपूर्ण शेळ्या घेतलेल्या आहेत आणि या शेळ्या गाडीमध्ये तुम्हाला घ्यायला भेटतील उद्या. म्हणून जर घ्यायचे असतील तर लगेच संपर्क साधा, तुम्हाला हा माल घ्यायला भेटणार आहे एक नंबर क्वालिटीचा. हे बघा बघू शकता तुम्ही. टोटल खरेदी तुम्हाला दाखवलेली आहे, कुठून कुठून खरेदी केलेली आहे, कशी कशी खरेदी केलेली आहे. यावेळेस तर बऱ्यापैकी मेंढीमधल्या शेळ्या दिसत आहे. मेंढ्या पण बघायला भेटत आहे बघा, पण मेंढ्या नाही भेटणार तुम्हाला घ्यायला. विजू मेंढ्या वगैरे नाही आणत, फक्त शेळ्या आणत असतात. ही बघा दुधाची शेळी, ही पण बघा दुधाची. ही बघा चालू जनलेली, ओली जनलेली क्वालिटीची. ही गाभण. अशा कुठून तीन, कुठून चार, कुठून पाच अशा शेळ्या, कुठून जनलेल्या, कुठून गाभ नाही. बघा गाभण या पण तशा लागतील ज्या गाभ दुधाची तुम्ही पाहिल्या ना, तशा गाभणं लागतील आपण जनल्यानंतर. या बघा शेळ्या खालून काशी दाखवल्या, आता वरती शेळ्या बघा. आता शेळ्या चारणारा पोरं बघा. या बघा शेळ्या. तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणावरती गुजरातमध्ये शेळी पालन केलं जातं. बघा या शेळ्या का आता लाल डाग तुम्हाला दिसतो ना, या डागवाल्या शेळ्यांनी खरेदी केलेल्या आहेत. बाकी तिकडे कडप दाखवला शेळी पालकाचा जो शेळ्या आहेत त्या तुम्हाला दाखवण्यात आला. किती मोठ्या प्रमाणात लोक शेळी पालन करतात. एवढ्या शेळ्या असून सुद्धा त्यांच्याकडे ह्या क्वालिटीच्या शेळ्या बनवत असतात. तुम्ही बघू शकता कशा शेळ्या बनवतात लोक. आणि आपल्याकडचे पाच पाच दहा घेऊन जातात आणि हे सगळे शेळींचे हाल करून टाकतात. मित्रांनो, सगळ्यात अगोदर या शेळ्या एकदम फिरस्त शेळ्या आहे. चारा भरपूर लागतो खायला आणि शेळी अशी कमी जागेमध्ये जास्त चारा खात असते, म्हणजे खायचा जो हिचा जबडा असतो तो मोठा असतो आणि ताकद जी ती खायच्या बाबतीत जास्त असते. म्हणून जी काळी मोडी जी पण असते, आता जर काही काही शेळ्या पाला खातात, या काळ्यासुद्धा खाऊन टाकतात, अशा शेळ्या असतात. हे बघा साईडला पाट दिसतोय, पाटच्या साईडने शेळ्या चालल्या आहे. आता या शेळ्या घेतलेल्या नाही, बाकी ज्या डागवाल्या शेळ्या त्या घेतलेल्या आहेत. फक्त तुम्हाला कडप दाखवत आहे. बघा बच्चे, लोक म्हणतात बच्चे मारता म्हणे. आता बघा ते केवढे बच्चे दिसतात तुम्हाला, बघा सांगा बरं मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुभव असणं गरजेचं आहे शेळी पालनामध्ये. अनुभव असेल तर शेळी पालन करा, तेच महत्त्वाचं, दुसरं काही नाही. अनुभवाशिवाय काहीच नाही मित्रांनो. सुरुवातीला तुम्हाला अनुभव नसेल तर पाचच घ्या आणि एक दोन घेत असणार तर मित्रांनो बऱ्याचदा असंच त्या शेळींना सोबत सोबत राहत व्यवस्थित तर राहत नाही, म्हणून पाच घ्या.